रक्षाबंधन पर्यावरण बीज राखीसोबत रक्षाबंधन साजरे करूया, पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावूया. या उपक्रमाअंतर्गत आमची जिल्हा परिषद शाळा पोहणा या ठिकाणी पर्यावरणपूरक राखी तयार करणे हा उपक्रम साजरा करीत आहे. तरी आमच्या शाळेतील चिमुकल्यांनी झाडांच्या बिया, कडधान्ये, मेथी, भोपळा अशा विविध बियांचा वापर या राखीत केला गेला. तसेच लोकर, विविध धागे, रंगीत कागद. या राखीचे एक विशेष, ही राखी वापरून झाल्यानंतर ती मातीत रुजविल्यास त्याची नवीन रोपे तयार होतील. यातून निसर्ग संरक्षणाबरोबर सेंद्रिय भाजीपाल्यांचा आस्वाद घेता येईल व यातून आपलं आरोग्य सुदृ सुदृढ बनवता येईल असा संदेश विद्यार्थ्यांना मिळाला. आपल्या ग्रामीण भागात सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तूंचा कलात्मकरित्या वापर करून सणांचा विधायक उद्देश साध्य करण्यासाठी आमचा खारीचा वाटा या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या बालमनात माझा निसर्ग ही संकल्पना नक्कीच रुजेल. आपल्याला आमचा हा छोटासा प्रयत्न कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
छोटीशी बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू. छोटीशी बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू. असेल एक चॉकलेट आईस्क्रीम माझ्याकडं, असेल एक चॉकलेट आईस्क्रीम माझ्याकडं, तरी दोघांनी आपू आपू खाऊ. छोटीशी बहीण भाऊ.